नमस्कार मंडळी, तुम्ही जर बँकेमध्ये चांगल्या पगाराची, स्थिर आणि प्रतिष्ठित नोकरी मिळवण्याची स्वप्न पाहत असाल तर आजच्या या बातमीने तुम्ही नक्कीच आनंदित होईल. स्टेट बँक ऑफ इंडिया, हो, देशातील सर्वात मोठ्या आणि विश्वासार्ह बँकांपैकी एक, येथे तब्बल 2600 पदांसाठी मोठी भरती सुरू झाली आहे. SBIच्या अधिकृत वेबसाईटवरती या भरतीची अधिसूचना नुकतीच प्रसिद्ध झाली आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, अर्ज करण्याची अंतिम तारीख, पगाराची रचना अशा सगळ्या तपशिलांचा समावेश करण्यात आला आहे. आणि विशेष बाब म्हणजे यापूर्वी देखील या पदांसाठी अर्ज मागवण्यात आले होते, मात्र काही तांत्रिक कारणांमुळे अनेक उमेदवारांना अर्ज करण्यात आला नव्हता आणि यामुळेच बँकेने उमेदवारांना पुन्हा एकदा संधी देत भरती प्रक्रिया उघडली आहे. यावेळी State Bank of India circle based officer म्हणजे CBO या पदांसाठी भरती करणार आहे. या भरतीअंतर्गत एकूण 2600 जागा भरल्या जाणार आहेत. यापैकी 1066 पदे अनारक्षित आहेत, 387 पदे अनुसूचित जातींसाठी, 190 पदे अनुसूचित जमातीसाठी, 697 OBC साठी आणि 260 आर्थिक दुर्बल घटकांसाठी राखीव आहे. या पदांसाठी अर्ज करण्यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा देखील स्पष्ट करण्यात आली आहे. उमेदवारांचे वय 21 वर्षांपेक्षा कमी नसावे आणि 30 वर्षांपेक्षा अधिक नसावे. अर्थात राखीव प्रवर्गातील उमेदवारांना नियमानुसार वयोमर्यादेत सवलत मिळणार आहे. या पदांची भरती देशभरातील विविध सर्कलमध्ये होत आहे. भोपाळ सर्कलमध्ये मध्य प्रदेश आणि छत्तीसगडसाठी 200 पदे उपलब्ध आहेत. चंदीगड सर्कलमध्ये जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, हरियाणा आणि पंजाबसाठी 80 पदे आहेत. लखनौ सर्कलमध्ये उत्तर प्रदेशसाठी तब्बल 280 पदांची भरती होणार आहे. नवी दिल्ली सर्कल अंतर्गत दिल्ली, उत्तराखंड, हरियाणा आणि उत्तर प्रदेशमध्ये 30 पदे आहेत. महाराष्ट्रात देखील 52 पदांची भरती होणार आहे. या पदांसाठी उमेदवाराची निवड पुढील 3 टप्प्यांमध्ये होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये ऑनलाईन परीक्षा घेतली जाईल, त्यानंतर स्क्रीनिंग टेस्ट व मुलाखत होईल. यानंतर उमेदवारांची स्थानिक भाषेतील चाचणी घेण्यात येईल आणि या सर्व टप्प्यांमध्ये यशस्वी ठरलेल्या उमेदवारांची अंतिम निवड यादी जाहीर केली जाईल. आणि पगाराच्या दृष्टीने बघितलं तर ही संधी खरोखरच आकर्षक आहे. निवड झालेल्या उमेदवारांना सुरुवातीला 48,480 रुपये मूळ पगार मिळेल आणि या पगारामध्ये विविध भत्ते, विविध सुविधा जोडल्या जाण्यानंतर हा पगार साधारणतः 85,000 रुपयापर्यंत पोहोचू शकतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पदांसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख 30 जून आहे, म्हणजेच फारसा वेळ शिल्लक नाही. त्यामुळे जे उमेदवार पात्र आहेत त्यांनी लवकरात लवकर SBIच्या अधिकृत वेबसाईटवरती म्हणजेच sbi.co.in वरती जाऊन आपला अर्ज दाखल करावा. माहिती जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपला स्पीड चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.